नमस्कार, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वर्ष ते दोन वर्ष टिकणारा मस्त असा गोडा मसाला तयार करणार आहोत. काही भागात गोडा मसाला, काही भागात काळा मसाला, काही भागात याला गरम मसाला असे म्हणतात. तर हा जो मसाला आपण तयार करणार आहोत ना, अगदी तुम्ही वर्ष ते दोन वर्ष जरी ठेवला ना, त्याचा रंगही चेंज होत नाही, सुगंधसुद्धा चेंज होत नाही, संपेपर्यंत अगदी जसाची तसाच राहतो. बनवायला अतिशय सोपा आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने हा मसाला तयार केला जातो. साहित्य जरी सेम असलं ना, परंतु प्रमाण याचं वेगळं असतं. तर हा जो मसाला मी तयार करणार आहे ना, हा नाशिककडील भागामध्ये तयार केला जातो. तर त्याच पद्धतीचा मसाला आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. आजचा जो मसाला आपण तयार करणार आहोत तो नाशिककडील पद्धतीचा हा काळा मसाला आहे. याला गोडा मसाला असेही म्हणतात. या मसाल्यामध्ये कांद्याचं जे प्रमाण असतं हे थोडं जास्त असतं आणि बाकीचे जे गरम मसाले असतात ते एकदम कमी प्रमाणात वापरतात. तर इथे मी पाच किलो कांदे कापून घेतलेले होते. त्यानंतर कडकडीत उन्हामध्ये आपल्याला याला वाळवून घ्यायचं आहे. साधारणतः दोन दिवस तरी आपल्याला याला कडकडीत उन्हामध्ये पातळ पसरवून आणि छान कडकडीत वाळवून घ्यायचं आहे. पंख्याखाली सुकवू नका, कारण हा थोडा जरी ओलसर राहिला तर त्याचा रंग चेंज होतो, काळपट होतो किंवा ओलसरपणाचा सुद्धा वास त्यामध्ये राहतो आणि त्यामुळे आपल्या मसाल्याचा रंगसुद्धा चेंज होतो आणि चवही चेंज होते. तर त्यासाठी आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये पातळ पसरवून याला वाळवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काही सुके मसाले घेतलेले आहे. तर पाच किलो जो कांदा आहे आपण वाळवून घेतलेला होता तो वजनी म्हणाल तर साधारणतः पाऊण किलो एवढा भरलेला होता. त्यानंतर त्यासाठी मी एक पाव एवढं म्हणजे अडीचशे ग्रॅम एवढं मी इथे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. तमालपत्र घेतलेले आहे दहा ग्रॅम. त्यानंतर इथे मी पंचवीस ग्रॅम एवढे अख्खे धने घेतलेले आहे. त्यासोबतच आपल्याला इथे लागणार आहे दगडफूल, हे सुद्धा मी दहा ग्रॅम एवढे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी पाच ते सहा सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर बॅडगी मिरची घेतलेली आहे. बॅडगी मिरची यासाठी वापरलेली आहे की आपल्या मसाल्याला छान अशी तर्री येते, यासाठी इथे मी बॅडगी मिरची वापरलेली आहे. तुम्ही लवंगी घेऊ शकता किंवा जी कोणती मिरची तुम्हाला आवडत असेल त्या सुक्या मिरच्या इथे घेऊ शकता. साधारणतः पंधरा ग्रॅम इथे मी बडीसोप घेतलेली आहे आणि पाच ग्रॅमच्या प्रमाणात इथे मी खसखस घेतलेली आहे. तर आता यानंतर अजून काही सुके मसाले आहे, खडे मसाले आहे, ते सुद्धा पाहून घेऊया. इथे मी घेतलेली आहे कापूर चिनी, ती इथे साधारणतः एक चमचाभर एवढी घेतलेली आहे. तर पोहे खाण्याचा जो चमचा आहे तोच घेतलेला आहे. हॉटेलमध्ये जे मसाले वापरतात त्यामध्ये कापूरचिनी हे आवर्जून वापरतात. त्यानंतर हे मी पाच ते सहा नग एवढे स्टारफूल घेतलेले आहे. तर स्टारफूल घेताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये बिया असतात, असेच आपल्याला स्टारफूल मसाल्यासाठी वापरायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या मसाल्याला मस्त अशी टेस्ट येणार आहे. तर बाजारामध्ये त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या काढून जे स्टारफूल असतात ते सुद्धा विक्रीसाठी असतात. तर स्टारफूल घेताना त्याच्या आतमध्ये बिया असले पाहिजे याची खात्री करून आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे नागकेशर. तर हे साधारणतः एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे. तर हे मी घेताना दहा दहा ग्रॅम एवढे आणलेले होते, त्यातले फक्त एक एक चमचाच आपल्याला घ्यायचा आहे. कापूरचिनी आणि नागकेसर हे दिसायला सेमच असतात, त्यामुळे कन्फ्यूज होतात. तर दोन्हीही वेगवेगळे पदार्थ आहे, तर दोन्हीही या ठिकाणी घेतलेले आहे. पाच ते सहा मोठी इलायची घेतलेली आहे, एक चमचाभर इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे दहा ते बारा एवढे मी इथे जी हिरवी विलायची आहे ती घेतलेली आहे, मोठी विलायची आणि ही छोटी विलायची. त्यासोबत इथे दुसरं काही साहित्य आहे ते सुद्धा दाखवते. तर इथे मी एक तुकडा घेतलेला आहे दालचिनीचा आणि हे मी घेतलेलं आहे रामपत्री. रामपत्री आणि जावित्री हे दिसायला सेम असतात. त्यानंतर इथं सुंठ घेतलेली आहे एक तुकडा, त्याबरोबर एक आपल्याला हळकुंड घ्यायचा आहे, अख्खी हळद त्याला म्हणतात, आणि छोटासा हिंगाचा खडा या ठिकाणी वापरलेला आहे. त्यासोबत आता दुसरे अजून काय मसाले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथे मी दोन चमचेभर एवढी आपले जे साधेवाले जिरे असतात ते घेतलेले आहे आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे शहाजिरं घेतलेले आहे. साध्या जिऱ्यांच्या प्रमाणात शहाजिरे थोडेसे जास्त स्ट्रॉंग असतात, त्यामुळे आपल्याला ते थोडेच घ्यायचे आहे. त्यानंतर चमचाभर आपल्याला लवंग घ्यायचे आहे. त्यासोबतच इथे मी घेतलेले ही जावित्रीची चार फुलं. जावित्री आणि रामपत्री हे दिसायला सेमच असतात, फक्त जावित्री जी आहे थोडीशी पातळ असते आणि रामपत्री थोडीशी घट्ट असते. आता सर्व मसाले आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर एक जाड तळाची कढाई घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपण आता जो कांदा आहे वाळलेला तो आपण भाजून घेणार आहोत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हा जास्त काळा करायचा नाही, तर मध्यम गॅसवरती आपल्याला हा हलकासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हा वाळवलेला कांदा तुम्ही वर्षभरासाठी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता किंवा याची पावडरसुद्धा बनवू शकता. तर हा कांदा तुम्ही स्टोअर करून ठेवला तर तुम्ही हा बिर्याणीसाठी वापरू शकता किंवा मसाल्याच्या भाजीसाठी तो तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. भाजूनही ठेवू शकता किंवा असाचही ठेवला तरीही चालेल. फक्त आपल्याला हा कांदा स्टोअर करून ठेवत असताना याला हवाबंद डब्यामध्ये एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घट्ट बांधून आणि ठेवायचा आहे. तर मस्त असा हा वर्षभर टिकतो. आता हा कांदा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचा रंग इथे तुम्ही पाहू शकता हलकासा ब्राऊन झालेला आहे. यापेक्षा जास्त लालसर आपल्याला करायचा नाही, नाहीतर तो कडवट लागतो. आता हा काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले मसालेसुद्धा भाजून घेऊया. तर काही मसाले आपल्याला तेलावरती भाजायचे आहे तर काही तसेच भाजायचे आहे. आता साधारणतः एक चमचाभर तेल मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर जी खसखस आहे ती टाकून घेऊया. खसखस टाकल्यामुळे आपल्या भाजीला घट्टपणाही येतो आणि मस्त अशी टेस्ट येते. सर्व मसाले आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान खमंग भाजून घ्यायचं आहे. काही सेकंदासाठी आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे आणि त्यातच बाकीचे राहिलेले सुद्धा मसाले टाकून घेऊया. जे धने आहे अख्खे ते टाकून घेऊया, बडीसोप टाकून घेऊया, त्यानंतर शहाजिरा आहे, आपले जे साधे जिरं आहे ते सुद्धा टाकून घेऊया आणि खमंग आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. लक्षात ठेवायचं आहे फक्त आपल्याला हलकासा याचा सुगंध सुटला की त्यानंतर लगेचच गॅस बंद करायची आहे आणि हे सर्व जे जिन्नस आहे ते काढून घ्यायचे आहे, कारण जास्त लालसर झाले तर आपला जर मसाल्याची चव आहे ही कडवट लागते. त्यासाठी सर्व जे जिन्नस आहे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे, अजिबात जास्त भाजायची गरज नाही आहे. तर खमंग वास सुटला की लगेचच समजायचं आपले जे मसाले आहे ते भाजले गेलेले आहे. आता हेही काढून घेऊया. त्यानंतर पुन्हा एकदा चमचाभर तेल टाकून घेऊया आणि जे दुसरे खडे मसाले राहिलेले आहे ते सुद्धा भाजून घेणार आहोत. आता यामध्ये तुम्हाला कुठले कुठले मसाल्यांचे जे प्रमाण आहे, कुठे वाढवायचं आहे कुठे कमी करायचं आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर माझा जो मसाला आहे मला जास्त खडे मसाले ह्या मसाल्यामध्ये आवडत नाही, त्यामुळे मी मसाल्यांचं जे प्रमाण आहे हे कमीच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही थोड्याफार प्रमाणात वाढवू शकता, जास्त वाढवू नका, नाहीतर मसाल्याची टेस्ट बिघडेल. तर काही गोष्टी मी चमच्याच्या प्रमाणाने घेतलेल्या आहेत, तिथे तुम्ही दीड चमचा घेऊ शकता किंवा दोन चमचा, यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर मसाल्याची जी टेस्ट आहे ती नक्कीच बिघडेल. तर आता सर्व जिन्नस माझे छान व्यवस्थित आता यामध्ये टाकून झालेले आहे. हे सुद्धा खडे मसाले काही मिनिटांसाठी आपण छान खमंग मध्यम गॅसवरती भाजून घेऊया. जाड तळाची कढाई घेतली, कढाई एकदा की गरम झाली की आपले मसालेसुद्धा एकदम पटपट भाजतात. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे रामपत्री आणि जावित्री. हे दिसायला मोस्ट ऑफ सेमच असतात, ते आपल्याला चुरून घालायचे आहे. जी रामपत्री असते ती थोडीशी घट्ट असते आणि जावित्रीची जी फुलं असतात ते पातळ असतात. तर आपल्याला हे अशा पद्धतीने चुरून घेतल्यामुळे ते लगेच भाजले जाणार आहे आणि सोबतच कढाईसुद्धा गरम आहे, त्यामुळे आपल्याला हे फक्त कुरकुरीत करून घ्यायचे आहे, अगदी जास्त काही भाजण्याची गरज नाही. तर मसाला बनवत असताना फक्त सर्वात महत्त्वाची स्टेप म्हटली की आपली ही भाजण्याचीच, कारण भाजण्याला थोडासा जास्त वेळ लागतो आणि भाजण्यामध्येच आपल्या सर्व मसाल्याची चव अवलंबून असते. ते जर जास्त भाजले गेले तर मसाल्याची चव कडवट लागते किंवा कमी जरी भाजली गेली तर पाहिजे तसं आपल्याला जी चव आहे ती मसाल्यांमध्ये उतरत नाही. त्यामुळे मसाले आपल्याला खमंग असे वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी काही मसाले भाजण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे, तर काही मसाले भाजण्यासाठी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. तर मसाले भाजण्यासाठी अजिबात जास्त तेलाची आवश्यकता नाही, फक्त आपल्याला खड्या मसाल्यांसाठीच तेल वापरलं जातं आणि यामध्ये आपण खोबरं घालणार असल्यामुळे खोबऱ्याचंसुद्धा तेल सुटणार आहे, त्यामुळे मसाल्यांमध्ये कमीत कमी तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर खोबरंसुद्धा माझं छान मस्त खमंग भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी मी पुन्हा एकदा चमचाभर तेल टाकत आहे आणि जी हळद आहे ती मी फोडून घेतलेली आहे आणि सुंठसुद्धा बारीक करून घेतलेली आहे, सोबतच हिंगाचा खडासुद्धा बारीक करून घेतलेला आहे, तो आता तेलावरती परतवून घेऊया. सर्व मसाले भाजून झाले की सर्वात शेवटी आपल्याला हळद भाजायची आहे, कारण हळदीचा जो रंग आहे हा बाकीच्या मसाल्यांना लागतो, त्यासाठी आपल्याला हळद ही सर्वात शेवटी भाजायची आहे. तर आता आपले सर्व जे मसाले आहे आता हे मस्त असे भाजून झालेले आहे. तर आजची ही जी रेसिपी आहे ही काळ्या मसाल्याची, ही माझ्या आईची रेसिपी आहे. सर्व जे प्रमाण आहे हे तिनेच मला सांगितलेलं होतं, तिने सांगितल्याप्रमाणेच हा काळा मसाला आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
तर कांदा माझा छान मस्त असा खमंग भाजून झालेला आहे. हाताने चुरला की अगदी इझिली तो चुरला जातो, एवढा मस्त असा कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व कांदा मी भाजून घेतलेला आहे. तर आता हा भाजलेला कांदा तुम्ही वर्षभर स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. अगदी आयत्या वेळेला बिर्याणीसाठी तळून हा त्यावरतून तुम्ही वापरू शकता किंवा याची पावडर जर बनवून ठेवली तरीही ही छान टिकते. तर आता सर्व कांदा माझा भाजून झालेला आहे, थंड करून घेऊया. त्यानंतर बाकीचे जे मसाले आहेत ते सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर सर्व जे मसाले माझे भाजून घेतलेले होते, एक पसरट भांडं घेतलेले आहे, त्यावरती आता हे सर्व टाकून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहे हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आता हा माझा जो मसाला आहे हा थोड्या प्रमाणात असल्यामुळे ह्याला मी बाहेर न दळता याला घरीच मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. जर तुम्हाला हा मसाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर ते सांगितलेलं प्रमाण आहे ते तुम्ही ते दुप्पट घेऊ शकता आणि जास्त प्रमाणात सुद्धा बनवू शकता आणि त्याला गिरणीमधून बाहेर डंकावरून सुद्धा दळून आणू शकता. आता सर्व जिन्नस मी या ताटामध्ये ओतून घेतलेले आहे. पूर्णपणे आता याला थंड करून घेऊया आणि त्यानंतर लगेचच मिक्सरला दळून घेऊया. वेगवेगळ्या भागांमध्ये हा जो मसाला आहे हा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. काही ठिकाणी मिरचीचं जे प्रमाण आहे हे जास्त प्रमाणात वापरलं जातं किंवा खडे मसाले जे आहे त्यांचं प्रमाण जास्त वापरले जातं. तर आमच्याकडे हा जो मसाला आहे ह्याच्यामध्ये कांद्याचं जे प्रमाण आहे हे थोडं जास्त प्रमाणात वापरून हा मसाला तयार केला जातो. तर आता सर्व जिन्नस माझे मस्त असे थंड झालेले आहे. लगेचच मिक्सरला दळून घेऊया किंवा तुम्ही डंकावरून दळून आणणार असाल तर तरीही चालेल. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जे भाजलेले मसाले आहे ते टाकून घेऊया आणि मस्त असे बारीक दळून घेऊया. तर सर्व मसाले भाजल्यामुळे छान कुरकुरीत झालेले असल्यामुळे हे दळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा बारीक हा मी काळा मसाला तयार करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये जर कुठे काही जाडसर भाग शिल्लक राहिला असेल तर तो सुद्धा आपण चाळणीने चाळून घेऊया किंवा नाही चाळला तरीही चालेल, तरी पण एकदा आपण चाळणीने जे आहे ते मस्त असं चाळून घेऊया किंवा कुठेतरी काहीतरी जाड राहिला असेल तर तो सुद्धा गाळणीच्या वर शिल्लक राहील आणि राहिलेला जो जाडसर मसाला आहे तो सुद्धा पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि दळून घ्यायचा आहे. तर सर्व मसाला मी छान असा तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता रंग अगदी मस्त आलेला आहे. अगदी छान असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. घरामध्ये सर्व सुगंध असा पसरलेला आहे. अतिशय भन्नाट हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर हा मसाला तुम्ही कटाच्या आमटीमध्ये जर वापरला तर ती जी आमटी आहे तिची चव अतिशय भारी लागते. तर एकदा तरी ह्या पद्धतीने तुम्ही हा मसाला ट्राय करून पहा. वर्ष ते दोन वर्ष अजिबात खराब होत नाही आणि चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागतो. नॉनव्हेजच्या भाजीमध्ये तुम्ही याला वापरू शकता किंवा रोजच्या भाज्यांमध्ये सुद्धा चमचाभर जरी टाकला तरीही आपल्या भाज्यांची जी चव आहे ही अधिकच वाढणार आहे. तर मस्त असा आपला वर्ष ते दोन वर्ष टिकणारा काळा मसाला नाशिककडील पद्धतीचा हा मी तयार केलेला आहे.
बऱ्याच वेळेला जेव्हा आपण मसाला बनवतो पण स्टोअर कसा करायचा, जर स्टोअर व्यवस्थित करून ठेवला नाही तर तो लगेचच खराब होतो. तर आपल्याला हा जो मसाला आहे तो काचेच्या किंवा एखाद्या चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये अजिबात स्टोअर करून ठेवायचा नाही. तर मसाला स्टोअर करण्यासाठी शक्यतो चिनी मातीची किंवा काचेची जी बरणी असते त्यामध्येच हा आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे. त्यामध्ये स्टोअर करून ठेवल्यामुळे आपल्या मसाल्याचा रंगही चेंज होत नाही आणि चवीमध्ये सुद्धा बदल होत नाही. तर हा मसाला बनवण्यासाठी मला काय काय साहित्य लागलेले आहे त्याची सर्व मी लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.